नमस्कार, आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून सततधार पावसाची सुरू असल्याने गोदावरी नदी पात्रामध्ये लगातार पाणी सोडण्यात येत आहे. गोदावरी नदी पात्रात काल तीन हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. त्यानंतर आज दुपारी सहा हजार शंभर क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. तसेच माझ्या पाठीमागे बघू शकता आपण, गोदावरी नदीला दुथडी भरून वाहत आहे. या ठिकाणी जे छोटे मोठे मंदिर आहेत ते पूर्णतः पाण्याखाली गेलेले आहे. पाणलोट क्षेत्रात, धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा सततधार सुरू असल्याने नदीत पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना तसेच नागरिकांना देखील सतर्क सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या नदीपात्रामध्ये छोटे छोटे जे मंदिर आहे ते पूर्णतः पाण्याखाली गेलेले आहे. या मंदिराच्या भोवताली जे पाण्याचा वेढा घातला, हे माझ्यासमोर ही छत्री दिसती आहे. ही छत्री पूर्णतः या छत्रीमध्ये कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमांना देखील आता दुसरीकडे हलवण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी आपण बघू शकता मुले पाण्यात पोहण्याचा आनंद घेतानाही या ठिकाणी दिसत आहे. नदी दुथडी भरून आलेले आहे. या ठिकाणी नदीमध्ये पाणी पूर्ण सोडण्यात आल्याने नदीपात्रामध्ये पोहण्याचा आनंद मुलांकडून घेण्यात येत आहे. या ठिकाणी बघू शकता दुतोंड्या मारुतीला जे नाशिकला पुराची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर दुतोंड्या मारुतीच्या पाणी लागल्यानंतर पुराची निश्चिती केली जाते. त्याच या ठिकाणी दुतोंड्या मारुतीच्या कमरेला पाणी लागल्याने या ठिकाणी पूर्णतः पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. परिस्थिती पूर परिस्थिती असतानाच नागरिकांना बाजारतळ असेल या ठिकाणी बाजारतळ परिसरामध्ये नागरिकांना बाजार आपला दुसरीकडे व्यावसायिकांना दुसरीकडे हलवण्यात आलेलं हे आपण बघू शकता. तसेच गेल्या दोन दिवसापासून नाशिकमध्ये लगातार पाऊस सुरू असल्याने या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतच आहे, परंतु धरणातून देखील पाण्याचा विसर्ग वारंवार वाढवण्यात येत आहे. परंतु या ठिकाणी नांदूर मधमेश्वर धरण असेल, तसेच पालखेड धरण असेल, तसेच नांदगाव अशा सर्व धरणांतून पाण्याचा विसर्ग होत आहे. तरी नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आहे. NavaRashtraसाठी अमोल जाधव, Nashik.